देवरायांच्या जमिनी देवस्थानांच्या नावावर पूर्ववत होण्यासाठी रत्नागिरीत घंटानाद आंदोलन. कोकणातील अनेक देवस्थानांच्या देवराई तथा देवरहाटी जमिनीच्या सातबारा उतार्यामधून कमी करण्यात आली आहेत. यासाठी कोणतीही नोटीस दिली गेली नाही. या देवराई देवस्थानांच्या नावावर कराव्यात या मागणीसाठी महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि समस्त मंदिर विश्वस्त भाविक भक्त हिंदू यांच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले. देवराई किंवा देवरहाटी या जमिनी केवळ धार्मिक उपासनेसाठी नव्हे तर पर्यावरण समतोल राखण्यासाठी देखील आवश्यक आहेत. अनेक वर्षापासून या जमिनी देवस्थानांच्या ताब्यात होत्या आणि त्या ठिकाणी ग्रामस्थांच्या धार्मिक भावना जपल्या जात होत्या. मात्र शासनाने कोणतीही पूर्वसूचना न देता या जमिनी शासनाच्या नावे केल्यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजी आहे, अशी माहिती संजय जोशी यांनी दिली.
नमस्कार, मी सुरेश शिंदे, महाराष्ट्र मंदिर महासंघ. देवस्थानच्या देवराटीवरील देवस्थानचं नाव कमी करून महाराष्ट्र शासनाने बेकायदेशीरपणे स्वतःचं नाव महाराष्ट्र शासन म्हणून नोंद केलेली आहे आणि त्याविषयी देवभक्तांमध्ये, मंदिर विश्वस्तांमध्ये अत्यंत तीव्र असंतोषाची भावना आहे आणि आज आंदोलनाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये तो असंतोष प्रकट होत आहे. त्यामुळे आजच्या जे अधिवेशन सुरू आहे, त्या अधिवेशनामध्ये या प्रश्नाच्या बाबत सरकारने, प्रशासनाने सकारात्मक पाऊल उचलावं आणि महाराष्ट्र शासन अशी जी नोंद आहे ती नोंद कमी करून देवस्थानच्या देवराटीवर देवस्थानचं नाव चढवावं, देवस्थानचं नावे ती देवराटी व्हावी, या प्रमुख मागणीसाठी आजचं हे आंदोलन या ठिकाणी आहे. जर महाराष्ट्र शासनाने अधिवेशनामध्ये सकारात्मक पाऊल उचलला नाही, योग्य निर्णय घेतला नाही, तर मात्र हे प्रातिनिधिक स्वरूपाचं असलेलं आंदोलन हे तीव्र स्वरूपात केलं जाईल. हा विषय गावोगावी संपूर्ण जिल्हाभर हा नेला जाईल आणि हा आंदोलन अत्यंत तीव्र केलं जाईल. खरं म्हणजे हा लढा आज महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या माध्यमातून मंदिरं, देवस्थान, विश्वस्त हे संघटित होत आहेत, एकत्र येत आहेत, लढा देण्यासाठी संघटित पावलं उचलत आहेत. त्यामुळे हा लढ्याला यश येतपर्यंत हा लढा थांबणार नाही, हा यश येतपर्यंत हा लढा थांबणार नाही. शासनाने त्याची गंभीरपणे नोंद घ्यावी असं आवाहन आम्ही शासनाला, प्रशासनाला या आंदोलनाच्या माध्यमातून करत आहोत.
Jobs, jobs, jobs. Gangapur road, नाशिकमधील digital marketing फर्ममध्ये डिजिटल मार्केटिंग इंटर्नसाठी मेल फिमेल जागा उपलब्ध. मेल फिमेल चार जागा. अनुभव 0 ते 1 वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश. कम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट 8 ते 10 हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडाटा व CV या नंबरवर पाठवा: 9011710011, 9011710011.